बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. राज्यातील शेतकरी त्रस्त आहेत, कृषी मंत्री रमी खेळण्यात व्यस्त आहेत. रोहित पवारांकडून कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचा व्हिडिओ ट्विट करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता याच पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा Manikrao Kokate यांच्याबद्दल आता चर्चेला उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्यावरती राजकीय वर्तुळात टीकास्त्र देखील डागली जातात.
मध्ये आपण जर बघितलं तर शेतकरी आणि पशुसंवर्धन या विषयावर अतिशय महत्त्वपूर्ण चर्चा चालू होती आणि मग आम्ही तिथं घसाला कोरड कोरड पडूस तर तिथं जर बोलत असू, आंदोलन करत असू, सामान्य लोक आज तिथं अडचणीत आहे, शेतकरी आत्महत्या दिवसाला 8 करत आहे, अशा परिस्थितीमध्ये जर तिथे मंत्री महोदय त्यांना वेळ जात नसेल म्हणून ते जर तिथं रम्मी नाही तर पत्त्याचा खेळ खेळत असतील तर हे किती योग्य आहे? म्हणजे जसं की आपण ते कुठली जंगली रम्मी पे आओ आओ ना महाराज असं काही ते त्यांचं स्टेटमेंट आहे असं म्हणावं लागेल. गरीब शेतकऱ्याच्या बांधावर आओ ना महाराज असं बनण्याची वेळ आलेली आहे.
रोहित पवारांचे माझ्या संदर्भातले काय प्रश्न आहे हो? शेतकऱ्यांसंदर्भात एक तरी प्रश्न आहे का? शेतकऱ्याची काळजी त्यांनाच आहे, आम्हाला नाही का? अहो, आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो, विभागात जातो, शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो, नवीन धोरणं तयार करतो, नव्या प्रकारचे आदेश देतो. इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना त्यांना ते काम कसं दिसत? त्यांना रिकामे उद्योग का दिसतात? यात काय अर्थ आहे याच्यामध्ये? हे उगीचच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हा त्यांचा प्रयत्न आहे, पण त्याच्याने काय होत नाही. अशा प्रयत्नाने काही जनता या ठिकाणी त्यांच्या याला बळी पडणार नाही, हे मला कल्पना आहे.
कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंवर विरोधकांनी हल्लाबोल केलाय. कुणी रमी खेळतंय, कुणी मारामाऱ्या करतंय असं संजय राऊतांनी म्हटलंय. तर शेतकरी मरतोय, कृषीमंत्री रमी खेळतायत असं विजय वडेट्टीवार म्हणालेत. मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांना रमीचं व्यसन आहे असं कैलास पाटलांनी म्हटलंय. तर शेतकऱ्यांचं दुर्दैव की कृषीमंत्री रमी खेळतायत असं बच्चू कडूंनी देखील टीका केली आहे.
कोणाचे व्हिडिओ पैशाच्या पेट्यांबरोबर येतात, बॅगांबरोबर येतात, कोणी रमी खेळताय, कोणी आमदार निवासात मारामाऱ्या करताय, कोणी आमदार विधानभवनात मारामाऱ्या करताय. ही महाराष्ट्राची परिस्थिती आहे. ज्या कृषी मंत्र्यांचं नाव तुम्ही घेताय, माझ्या माहितीप्रमाणे अमित शहा यांनी ज्या 4 मंत्र्यांना डच्चू देण्याचं सुचवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचंही नाव आहे.
शेतकरी मरतो आहे आणि कृषी मंत्री रमी खेळतो आहे. काय आनंद आनंद आहे. कसलं सरकार हे नतभ्रष्ट, या जनतेच्या बोकांडी बसलेलं हे नतभ्रष्ट सरकार आहे. आता पूर्णतः पीक विमा हा शेतकऱ्याला भरायला लावला, म्हणजे मतं घेतपर्यंत 1 रुपयात विमा आणि मतं घेऊन झाल्यानंतर तुमचं तुम्ही बघा, मराठी वाचा. म्हणजे ही जी भूमिका शेतकऱ्याप्रती अनास्था या सरकारची आहे, तेच कृषी मंत्र्याच्या सभागृहामध्ये रमी खेळताना दिसत आहे.
अशा गेमवर बंदी आणावी महाराष्ट्रात, तेलंगणासारख्या राज्याचं उदाहरण दिलं होतं, परंतु मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारकडे बोट दाखवून आपण पाठपुरावा करूया असं आश्वासन दिलं. लाखो संसार उद्ध्वस्त होत असताना जंगली रमीवर बंदी आणण्याचं धाडस मुख्यमंत्र्यांनी दाखवलं नाही. पण का दाखवलं नाही हे मला आता लक्षात येतंय, कारण त्यांच्याच मंत्रिमंडळातले सहकाऱ्यांना हे व्यसन लागलेलं आहे. मग ह्या व्यसनाच्या माध्यमातून सभागृहात एका बाजूला शेतकरी कर्जमाफीची वाट बघतोय, बोगस बियाणे खताच्या बाबतीत एवढा मोठा प्रश्न तयार झालेला आहे. दुसऱ्या बाजूला कैलास मोदी सारख्या एका निवृत्त अधिकाऱ्यामार्फत कृषी विभागात जे इम्पॅनलमेंट असतं, ठिबक असेल, तुषार सिंचन असेल, प्लास्टिक पेपर असेल, हे पॅनल तयार करताना करोडो रुपयाची माया जमवली जाते. कुणासाठी जमवली जाते? मग हे जंगली रमी खेळण्यासाठी तर जमवली जात नाही ना.
काय दुर्दैव आहे शेतकऱ्याचं, कृषी मंत्रीच रमी खेळताना मीटिंग करतंय. आणि काल विधानसभेत त्यांनी कर्जमाफीच्या बाबतीत समिती गठीत केली. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काय उपाययोजना करू याच्यासाठी समिती गठीत करतंय. आणि आमचे कृषी मंत्री आता ही 8वी 9वी चूक असेल, यांच्याकडून काय अपेक्षा करायच्या? म्हणजे इकडे शेतकऱ्यांना सांगायचं आहे का तुम्ही दारू पिताय म्हणून लग्नात खर्च होते म्हणून तुम्ही तुमच्यावर कर्ज होतं, आणि आमचा कृषी मंत्री जर रमीत गुंग असन तर मग शेतकऱ्याचं भलं काय होईल?
तर जितेंद्र आव्हाडांकडून कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंचा रमी खेळतानाचा व्हिडिओ ट्विट करण्यात आला. शेतकऱ्यांनो विसरा हमी, खेळा रमी, आव्हाडांनी कोकाटेंवर ही जहरी टीका केली आहे. त्यामुळे जितेंद्र आव्हाडांकडून देखील माणिकराव कोकाटेंचा हा रमी खेळतानाचा व्हिडिओ ट्विट करण्यात आला आणि यावरून आता रमी मास्टर असं म्हणत यावेळी जितेंद्र आव्हाडांनी माणिकराव कोकाटेंवर टीका केली आहे.